नमस्कार मंडळी, मी दापोली दर्शनचा गाईड श्री गणेश भुवड. दापोली दर्शन आपण घडवतो. दापोली दर्शन फिरायला श्री नवी मुंबई इथून श्री नंदकुमार पाटील हे दापोली फिरायला आलेले आहेत. तर आपण दापोली फिरत असताना त्यांना आलेले अनुभव आणि कशा प्रकारे दापोली फिरले ते तुम्हाला थोडक्यात सांगतील. ते सांगा सर.
हां, प्रथम दापोली आम्ही का निवडलं याला पण थोडीशी बॅकग्राऊंड होती, कारण माझे मित्र एक ठाण्यातले, त्यांनी मला दापोलीबद्दल बऱ्याच वेळेला सांगितलं की एकदा तरी नंदू जाऊन येतो दापोलीला आणि तुला म्हणजे चांगलाच अनुभव येईल. निसर्ग सौंदर्याने एकदम नटलेलं असं दापोली आहे आणि बरेचसे बीच आहेत एकाच ठिकाणी. तुम्हाला दापोलीमध्ये एकाच ठिकाणी असे भरपूर तुम्हाला बीच मिळेल. असं कुठचंही ठिकाण नाही महाराष्ट्रात की एवढे सगळे बंदरं किंवा बीचेस तुम्हाला एका ठिकाणी असे बघायला मिळतील. हे एकमेव ठिकाण आहे दापोली, म्हणून आम्ही यावेळेला हे ठिकाण चूज केलं की आपण यावेळेला चांगली सुट्टी आहे 4 दिवस, तर आपण सगळे मिळून दापोलीलाच जाऊया. तर त्याच्यासाठी आम्ही बाकी लॉजचे वगैरे आम्ही बुकिंग केले, पण आम्हाला तिथे फिरवणारा माणूस नव्हता. आम्ही मुद्दाम कार घेऊन वगैरे नाही आलो, कारण आम्हाला इथलाच कोणतरी लोकल माणूस ज्याला चांगली माहिती आहे इथली, तर अशा माणसाला निवडून आम्ही तो प्रवास इथला करणार होतो.
लोकल पाहिजे होता जेणेकरून हा, कारण त्या अगोदर आम्ही पॉईंट्स काढलेले बरेचसे, पण ते पॉईंट्स फक्त जे गुगलवर दाखवत होते पॉईंट्स तेवढेच बघितले, 10-15 पॉईंट होते. पण गणेश भुवड सरांनी आम्हाला सगळे जे पॉईंट्स जे कवर नव्हते, गुगलमध्ये बिलकुल दाखवत नव्हते, ते सगळे पॉईंट्स कवर केलेले आहेत ह्याच्यात. तर त्यामुळे खूप आम्हाला फायदा झाला त्याचा, म्हणजे एक्स्ट्रा पॉईंट्स बघायला मिळाले 2 दिवसात.
त्यांनी सगळ्या जागेची एवढी सुंदर माहिती दिली ना, लेणी असू दे, मंदिर
आणि सुंदर माहिती दिली एवढी
धन्यवाद
असू दे, बाकी कुठचे झाडं, फळं, फुलं, रानमेवा आम्हाला खायला घातला.
तुम्हाला
खूप चांगलं, खूप म्हणजे
खूप खूप चांगलं या दिवसात पण.
म्हणजे हा सीझन नसताना पण त्यांनी रानमेवा पण
त्यांचा बरोबरचा प्रवास हा खूप आम्हाला
हो हो,
आम्हाला भरपूर हां
चांगल्या तऱ्हेने त्यांनी हे केला.
सर.
आम्ही विसरणार नाही, एन्जॉय एकदम.
मॅडम, आता आताच्या घडीला जे रानमेवा खाल्ला ते काय काय खाल्लं तुम्ही आता?
मी आता बकुळ फळं खाल्ली, बोरं खाल्ली,
बोरं खाल्ली, बकुळचे, हा, बोरं खाल्ली, करवंद
बोरं खाल्ली, करवंद खाल्ली,
करवंद खाल्ली.
खाल्ली.
खूप चांगलं, म्हणजे खूप
खूप सुंदर होतं.
खूप सुंदर सुंदर.
चांगलं वाटलं.
आणि दापोली फिरत असताना तुम्हाला कशा प्रकारे जरा वाटलं, म्हणजे मजा कशी वाटली, म्हणजे काय काय आपण चांगलं ठिकाण कोणकोणती बघितली जरा आपण, म्हणजे वाटलं कुठलं चांगलं ठिकाण?
त्यातले केशवराज मंदिर एक
केशवराज
केशवराज
छान होतं,
मंदिर अनुभव खूप सुंदर
मंदिरचा खूप अनुभव खूप
खूप छान होता,
होता.
सुंदर होता.
कारण चढ उतार चढताना म्हणजे खूप मजा आली.
तर हा, आणि तिथलं अप्रतिम सौंदर्य आणि खूपच सुंदर होता अनुभव.
असं कंप्लीट रानात ना.
आणि मला त्यांनी 2 दिवस आधी नर्सरी दाखवली, ती
दाखवली ती तर
हो,
खूप आवडली.
खूपच सुंदर
नर्सरी नर्सरी
म्हणजे एकदम A1 nursery होती,
होती. A1 नर्सरी होती.
नर्सरी असा कोण दाखवत नाही, पण हा पाहिलीच नव्हती नर्सरी वगैरे.
अशी आम्ही पाहिलीच नव्हती. अशी त्यांनी एकदम म्हणजे त्यांच्या ओळखीच्या यांनी संध्याकाळी पण नेऊन आम्हाला दाखवली,
हा, खूप झाडं बघितली.
दाखवली.
त्यामुळे आम्हाला खूप
हा
हो,
म्हणजे
आणि मला वाटतं दापोलीची एवढी इत्थंभूत माहिती असणारा माणूस म्हणजे विरळच आहे या एरियातला.
माहिती आहे कुठे? हा
हा,
आम्ही सगळ्यांना यांचं नाव रेकमेंड करतो.
हा, कमी आहे.
सगळ्यांना रेकमेंड करतो.
म्हणजे यायचं असेल तर गणेश दादा बरोबर या.
प्लीज तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
एकदम इत्थंभूत त्याची आता सुरुवात आहे.
आणि मस्त एन्जॉय करा.
आता सुरुवात झाली आहे.
फक्त मोठी सुट्टी घेऊन या.
फक्त 2-3 दिवस चांगले एन्जॉय करायला या.
आणि अजून पण सगळ्यांना सांगू.
जोडून सुट्टी आणा प्लीज. सगळ्यांना सांगा आणि एकत्र या.
तुम्हाला गाडी कशी वाटली?
गाडी खूप सुंदर आहे, एकदम कम्फर्टेबल गाडी आहे.
स्वच्छता.
स्वच्छता.
4 दिवस फिरतो पण चारही दिवस व्यवस्थित.
आणि कुठेही प्रॉब्लेम काही नाही, नाही गाडी बंद पडली ना काही प्रॉब्लेम.
आणि गणेशचा स्वभाव म्हणजे एक काय म्हणावं त्याला, मिळाऊ आणि प्रामाणिक आणि
एकदम A1. अगदी गाईड कम ड्रायव्हर.
गाईडची जरूरत बिलकुल नाही.
गाईडची जरूरतच नाही आम्हाला.
बिलकुल गरज नाही.
आणि जेवणासाठी वगैरे पण त्यांनी चांगली हॉटेल
जेवणासाठी खूप खूप छान माहिती आणि रिकमेंड खूप चांगले केले हॉटेल्स आणि घरचं जेवण वगैरे खूप चांगलं मिळाले आम्हाला.
recommend केली
तर मंडळी, तुम्हाला दापोली दर्शन फिरायचं असेल तर मला कॉल करा. माझा नंबर आहे 808087119895. तुम्ही कधीही या दापोली फिरायला आणि दापोली फिरायला जर यायचं असेल तर साधारण 10 11 आपलं 10 ते 15 दिवसा अगोदर मला कॉल करायचा. बुकिंग अगोदर ऑलरेडी असं असतात, त्यामुळे तुम्ही कॉल केला तरी चालेल. 10-15 दिवस अगोदर आपण तुम्हाला दापोली दर्शन घडवू. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा दापोली फिरायला नक्की या आणि आपले दापोली दर्शनचे गाईड श्री गणेश भुवड यांना आजच कॉन्टॅक्ट करा आणि दापोली दर्शनसाठी बुकिंग करा. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.